उद्धवजी आणि राजजी, तुम्हाला दोघांनाही एक प्रश्न आहे.
पण दोघं एका वेळेला माईकवर बोलू काय?
आणि मुंबईच्या निवडणुकीमध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाने एंट्री घेतली हे आम्हाला काल डोममध्ये दिसलं. मुंबईचे भाजपचे अध्यक्ष म्हणतायत की जो न्यूयॉर्कचा महापौर झालाय झोहरान ममदानी, त्यांनी उमर खालिदला सपोर्ट केला आणि त्या उमर खालिदच्या सभेमध्ये जी मुंबईत होणार होती तिथे आदित्य ठाकरे आणि तुमच्या पक्षाची लोकं गेलेली होती.
मला असं वाटतं
त्यांचं म्हणणं आहे की मुंबईचं आम्ही ममदानीकरण होऊ देणार नाही, मुंबईचा न्यूयॉर्क होऊ देणार नाही, मुंबईचा रंग आम्ही बदलू देणार नाही.
असं कोण बोललं?
हे सगळे भाजपचे पदाधिकारी आणि मुंबई अध्यक्ष बोलतायत.
कोण बोललं? कोण? चाटम चाटम नाही, काय मला ऐकायला नाही आलं. माईक घ्या ना जरा. चाटम
उद्धवजी, मुंबईची निवडणूक आली की उद्धवजी मुंबईची निवडणूक आली की मुंबई तोडली जाणार अशी चर्चा सुरू होते, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं असं मी आपल्याला विचारतो. याचं कारण म्हणजे काल मुख्यमंत्री म्हणाले की मी मुंबईत वरून डोळे फाडून फाडून बघितली, कुठेही मला सरकलेली दिसली नाही आणि जे सातत्याने अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित करतात त्यांची बुद्धी सरकलेली आहे.
त्यांना मुंबईकर येत्या निवडणुकीत आणखीन काहीतरी त्यांचं फाडणार आहे.
दुसरा मला राज ठाकरेंना एक प्रश्न विचारायचा आहे. राज साहेब, काल मुख्यमंत्र्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कृतीचा जर वारसा कोणी चालवत असेल तर ते एकनाथ शिंदे चालवतात आहे, याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे? ढाण्या वाघ असं देखील म्हणाले. राजसाहेबांकडून उत्तर अपेक्षित आहे.
अरे तो ठाण्या पण नाही तर ढाण्या कुठून येणार?
मला उद्धव
अरे थांब, राजला विचारलं, मी उत्तर देतो.
सर, सवाल यह है कि कई सारे अभी हाल ही में
आम्ही उत्तर द्यायची नाही, तुम्ही प्रश्न विचारत राहा. हा, तुझं झाला, तू विचार. नाही, विचार विचार विचार. काय झालं? हा बोल. मी हसलो नाही का आता? मी हसलो ना आता.
माईकवर असा.
मी तर शांतपणे हसलो, संजय राऊत जोरात हसले. हे त्याचं उत्तर.
ते मागच्या पत्रकार.
ऐकाय
थांब आता, ते आहेत ना.
ऐका, एकच विनंती आहे की या सगळ्या फालतू विषयाचा मुंबईकरांच्या जीवनाशी काही संबंध नाही. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की मुद्द्यावरती त्यांनी बोललं पाहिजे. आम्ही मुद्द्यावरती बोलतो, मुद्द्यावरती बोलतो. ममदानीबद्दल त्यांनी मोदींना विचारलं पाहिजे, कारण ते नवाज शरीफचा केक खाऊन आलेले. त्याच्यामुळे मोदी तिकडे जात येत असतात, आम्ही जात येत नाही आहोत. तर त्याचा आणि मुंबईशी काही देणं घेणं नाही आहे. मुंबईकरांसाठी आम्ही जे केलेलं आहे त्याच्यावरती बोला. ते जर काही करू शकत असतील तर त्याच्यावरती बोला. या फालतू बाष्पल त्यांच्या प्रचारामध्ये मुंबईकरांना काही मिळणार नाहीये.
उद्धव सर, इसी सवाल का एक
मी एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना तुम्हालाच विचारतो. पुढे पण काय काय गोष्टी ऐकायच्या आहेत ना रे तुम्हाला?
आज 4 काय 5 किती तारीख आहे आज? 4 तारीख आहे. अजून पुढे पण आहेत, पुढे सभा आहेत, सभांमधनं पण तुम्हाला अनेक गोष्टी ऐकायला मिळणार आहेत. एकाच पत्रकार परिषदेमध्ये सगळेच जर प्रश्न तुम्ही विचारायला लागलात, कशासाठी करताय ते? आज त्या वचननाम्याचं मला असं वाटतं आज जाहीर करणं होतं, तेवढ्यापुरता तो विषय ठेवा. बाकीच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मला असं वाटतं सभांमधनं मिळतील. ठीक आहे,
ठाणे ठाणे.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.